Hi friends, welcome to the new vlog. तर आता वाजले आहेत 11:15. मी निघते आहे आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मी निघते कामासाठी, 12ची शिफ्ट आहे, तर निघते आता. इथे माझा भाऊ पण झोपला. आत्ताच जस्ट मी आर्विकाला एवढं ओरडली आहे ना, त्या पोरीसोबत खेळते आणि ती बाहेर पळते, रोडला बघायला जायला बघते ती खेळायला. तिला ओरडली ना, चुपचाप घरी गेली. तर आता मी जाते कामाला, सो भेटूया कामामध्ये. आणि आज मी बनवणार, ब्रेकवरती आली तरी पण मी व्लॉग बनवेन, ट्राय करेन. मला माझ्याकडून खरंच नाही होत, कारण की ब्रेकवर येते, मध्येच काहीतरी काम येतं, मग काम करते आणि मग काय जे असतं ते फटाफट खाते पिते आणि मग परत ब्रेकआउट होऊन जातो. भेटतच नाही वेळ जास्त व्हिडिओ काढायचा कामामध्ये असताना. तर ट्राय करेन तरी पण व्हिडिओ काढायचा आज. Okay, so till then take care, bye.
लेकिन नहीं, उनको सुनना नहीं है मेरी बात.
आता मी ब्रेकवर आली आणि मी माझ्या पार्टनरसोबत जाते स्टेशनरीला.
गाइस,
स्टेशनरीमध्ये जाते क्रिसमस डेकोरेशनचं सामान घेण्यासाठी.
अभी हम लोग दिखाएंगे.
माझा एक तासाचा ब्रेक आहे ना, हे लोक आता एका मिनिटात असे उडवून टाकतील सगळं स्टेशनरीमध्ये जायसाठी.
बस भाई बस.
नाही,
दिखा दो.
वाव, किती प्यारे प्यारे आहे ना.
कौन से रास्ते से जा रहे हैं?
नाही बघा, पोरी आमच्यापेक्षा सुंदर आहे भाई.
हाँ,
तर इथे असं काय आम्ही शॉपमध्ये आलो आहे,
thank you.
मी आणि ही क्रिसमसचं सामान घ्यायला.
गाइस, हम लोग ये लेने आए थे.
हां, हे घ्यायला आलेलो आम्ही, ही आणि मी. कभी बोला उसने, क्या बोला?
8 बजे आओगे तो आ जाना.
कौन से 8 बजे तक?
ये आज.
मैं को थोड़ी अभी फिर से वो लोग ब्रेक देने वाले हैं.
डायरेक्ट नहीं ब्रेक देंगे, बोल देना भाई मेरे को दुकान पता है, मेरे को जाने वाला है.
हाँ ठीक है, चलेगा फिर. मस्त आऊंगी घूमूंगी फिर. मी तुम्हाला बोललेली, मी ब्रेकवर आल्यानंतर मग मी तुम्हाला तुमच्याशी परत भेटेन. तर तेच ब्रेकवर आले, टाईम पण भेटला, काहीतरी असं पण भेटलं की सांगू शकते, तर म्हणून ब्लॉग पण काढते. मग आपण भेटूया स्टोअरमध्ये गेल्यानंतर. बाय. तर आज मी नवीन ड्रिंक ट्राय करते, टॉफी नट माचा. जर तुम्हाला पण पियायचं असेल तर तुम्ही नक्की स्टारबक्समध्ये येऊन पिऊ शकता. कुठल्या पण स्टोअरमध्ये व्हिजिट करा, जरुरी नाही माझ्या स्टोअरमध्ये. सो असं काय हे फूड आहे आणि ही अशी काही ड्रिंक आहे ज्याची की त्याचा खूप जास्त असं हाल बनलेला आहे, कारण की मी लेट आले. Let's try this toffee nut matcha.
खूप मस्त. आणि ते मी भेटूया आपण खाल्ल्यानंतर. बाय. तर इथे आज मी कॉफी टेस्टिंग केलेली. आज माझा कॉफी टेस्टिंग. आणि इथे दिसतंय इकडे मला ना एका कस्टमरने माझा स्केच काढलेला. तर आता सुटली आहे आणि लास्टची एक ड्रिंक आहे ती पिते आणि मग मी निघते घरी जायला. तर बघूया, रस्त्यामध्ये भेटूया आता परत. मी हे सांगायसाठी हे केलं की आता जस्ट सुटली आहे. सो लास्टची एक आपली ग्रीन टी पिते आणि मग निघते. सो आता मी पोचले कांदिवली स्टेशनला. ट्रेन उभी आहे, पण ती ट्रेन माझी कदाचित सुटेल. तर मी दुसरी ट्रेन पकडून मग जाईन गोरेगावला. तोपर्यंत बघत राहा. मी कॅमेराचं हे स्टेशनरीसाठी जायचं होतं, पण वेळच नाही भेटला. 8 वाजता जायचं होतं, त्याने 8 वाजता बोलवलेलं सामान घेण्यासाठी, वेळच नाही भेटला. बघूया आता उद्या काय आहे ते. क्रिसमसचं पूर्ण डेकोरेशन करायचं आहे स्टोअरमध्ये. ते हे असतं, लावतात ना आपण काहीतरी ते डेकोरेशनचं, तशी आम्हाला काचेवरती काहीतरी असं डेकोरेट करायचं आहे. तर त्याच्यासाठी गेलेलो स्टेशनरीमध्ये. त्यांनी 8 वाजता बोलवलेलं, पण 8 वाजता जाताना आलं. खूप काम होतं आणि थोडंसं वेळ नाही भेटला, मॅचच पण नाही झाला आणि मॅच पण नाही झाला वेळ. बोलला आता उद्या बघू काय आहे ते. सो टिल then बघत राहा, पुढे भेटूया पुढे. ट्रेन आलेली आहे. सो आता ट्रेन पकडली आहे. घरी पोचून भेटते, वेळ नाही भेटणार. गाडीचा आवाज भरपूर येतोय रस्त्यावर. आता पण मला तुम्हाला माझा आवाज येत नसणार कदाचित. रात्रीचे झाले 10:45 आणि मी आत्ता जस्ट घरी पोचले. डायरेक्ट जेवते, जेवायला म्हणजे बसते. मम्मी लोक जेवून झाले. असा विचार नाही केला की माझी पोरगी अजून आले नाही तर थांबते तिच्यासाठी.
हो, राहू दे.
जेवलं आणि झालं.
चायनीज खायला जाते तर विचार करतेस का?
काय?
चायनीज खायला जाते.
हा, मग विचार करते ना, मग जेव्हा खायचं असतं तेव्हा तुमच्यासाठी घेऊन पण येते.
काय करते? नाही, जातेस तर खाऊन येतेस.
कर सगळ्यांना.
हाय. बोलणारच नाही तू.
मम्मी बस एवढंच, हाय आणि बाय. व्हिडिओमध्ये एवढीच दिसते, अजून दिसतच नाही कशात.
हो,
तर आता जेवण दाखवते बघा मी तुम्हाला. हा, डाळ भात, भेंडीची भाजी आणि हाय भेंडी फ्राय.
भेंडी फ्राय.
एकदम मस्त जेवण आहे. या सगळ्यांनी जेवायला. आणि सोबत इथे कुरकुरे पण आहे, जे पप्पांनी आणलेलं आर्विकासाठी, पण ते मी खाते. आहे ना मम्मी? खायचं असं लहान पोरांचं, मला मज्जा येते खायला. पण देते पण मी तिला घेऊन, असं नाही की नाही. आहे ना मम्मी? चला भेटूया मग थोड्या वेळानंतर. डायरेक्ट ब्लॉग एंड करायला बघू, जर राऊंड मारायला गेली तर, अदरवाईज मग ब्लॉग एंड. बाय. आज आहे ना आम्ही राऊंड मारायला आलो, पण इथे ना कोणतरी बसलं आमच्या जाग्यावरती, म्हणून ही बिचारी अशीच राऊंड मारते. आता आम्ही आहे ना दोघी जणी रोज राऊंड मारायला येतो ना, राऊंड आम्ही मारतच नाही, फक्त घरातून इथे इथे येऊन असं बसतो, बस एवढंच असतं, अजून कुठे जात नाही दुसरीकडे. इथे बसतो.
अरे पागल, तू आपलं स्पॉट काय दाखवते? माझे घरचे बघितले पोचून जाणार नाही इकडे. धब्बा फिरवते.
आणि तिच्याकडे बॉयफ्रेंड नाही ना, तिचा कोण नाही, म्हणून तिने तो क्लिप जो आहे ना तिचा, तो इथे मला लावलाय.
माझा बॉयफ्रेंड आहे हा.
तर आज आमच्या तिथे कोणतरी बसलंय, आम्हाला जागाच नाही बसायला.
बीएमसी वाल्याला कंप्लेंट कर त्यांची नाव.
ही अशी बोलते जसं घेतले वाटतं.
घेतली आहे. पागल भाई, आज गुरुवार आहे. देख देख, टिक्का लगाई भाई, देख इधर बघा इकडे.
तर बघू आता, आताच राऊंड मारतो. 11:30, 11 वाजले.
भाई 11:30 झाले बाबा.
जेवून आली आहे ना, मग आता राऊंड मारते.
बघ.
बोलते ह्या खुर्चीवर बसायचं, हे कोण बसते ह्या खुर्चीवर? सो आता घरी आली आहे, लाईट बीट सगळं बंद झालंय. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा. Till then take care, bye. Mummy bye कर. बाय.